तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Kokancho monya आणि आज चाललो आपण विसर्जन बघायला. तर चला बघ. तर मित्रांनो, आहे विसुंब्यातला गणपती आणि आता आपण दुसरे गणपती बघायला जाऊ, बघूया विसर्जन. तर मित्रांनो, आता विसुंब्याचं गणपतीचं विसर्जन बघितलं, तर आता बाकीचे गणपती बघायला जाऊया. तर चला मित्रांनो, आपण आलो आता ए टाईपला आणि हे बघू शकता मित्रांनो, एक नंबर आहे विश्वगर्जना म्हणून. पुढे जाऊन दाखवतो. मित्रांनो, इथं संबळ वाजतंय आणि पुढं ढोल पथक वाले आहेत, बघू शकता खूप भारी वाजवत आहेत. तर मित्रांनो, आज उदय परिवाराचा गणपती आहे आणि आता विसर्जन होत आहे याचं पण. मित्रांनो, काय संगत आहे इकडे समळवाले. तर मित्रांनो, आता आपण आलोय पनवेलच्या चिंतामणीचं विसर्जन बघायला आणि चला बघूया. तर मित्रांनो, बघू शकता पुढे चिंतामणीचा गणपती आहे आणि खूप मजा येत आहे. क्राऊड बेकार आहे, त्यात पाऊस आहे.
तर मित्रांनो, इथं मी बसलो आणि बसायला थोडा मित्रांनी गेले माझ्या इथे तिथेच होते, त्यांनी बसायला गेला आणि खूप भारी वाटतंय. फुल क्राऊड आहे पनवेलचा चिंतामणी. मित्रांनो, आम्ही आहे पुढं इथे उभे राहिलोय आणि पुढे पनवेलचा चिंतामणी का वाजवतात रे, ढोल पथकवाले आहेत आरंभ आणि पुढे बँजोवाले आहेत. खूप मस्त वाटतंय, भारी आहे, मजा येते एकदम. असं वाटतंय ना तुझं. मित्रांनो, आता चिंतामणीचा हे विसर्जन बघतोय आपण आणि त्याला विसर्जन व्हायला खूप टाइम लागणार आहे. ना म्हणायला 2-3 वाजतील. तर बघूया, जर घरी जाऊन परत आलो तर येईल मी. तर मित्रांनो, मी घरी आलेलो, फ्रेश बीश झालो आणि आता परत आपण चाललोय चिंतामणीचं विसर्जन पनवेलच्या. तर मी ॲड केलं आहे, माझ्यासोबत आलाय आदेश आणि तू पुढं नंतरला राहुल भेटेल. तर आम्ही तिघंजण जाणार आहे. तर बघूया आता, चला.
हातात घेतलं.
आणि हा मित्रांनो, आता दुसरा गणपती विसर्जन होतोय. असेच खूप गणपती आहे, इकडे पण आहे, हा बघू शकता. आणि लास्टला चिंतामणी असणार आहे, पनवेलचा चिंतामणी. तर बघूया. तर मित्रांनो, खूप टाइम झालाय, आम्ही इथेच आहे, विसर्जन होतंय तिथेच आहे आधे गावात. तर चिंतामणीची वाट बघतोय. तर पनवेलचा चिंतामणी आणि बघूया, तो आला की मी तुम्हाला लास्ट विसर्जन दाखवेल आणि हा व्हिडिओ संपेल तिथेच. तर फायनली मित्रांनो, पनवेलचा चिंतामणी आलाय आणि हा बघू शकता. तर आता बघूया विसर्जन होतील कधी.
तर मित्रांनो, पनवेलच्या चिंतामणीचं विसर्जन आताच झालंय आणि बघू शकता फुल क्राऊड होता मस्तपैकी. आणि आता आम्ही निघतोय इथून, चहा पितो आणि सरळ घरी जातो. तर खूप टाइम झालाय, तरी पण टाइम बघू शकता किती झालाय, 2:51 म्हणजे 3 वाजायला आलेत.
इकडूनच जावे ना.
आणि चला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, आता घरीच चाललोय. पहिले चहा पितो, चहा पिऊन मग घरी जाणार आहे.
साईडला घे थोडा मोबाईल.
आणि चला बघूया आता. इथं चहा प्यायला आलो, आता चहा पितोय राहुल, यो आदेश.
खरं सांगतो तुम्हाला, माझ्याकडे पण खरं सांगतो, इथे चहा ना तुम्ही कधी पण या, तुम्हाला इथे 24 तास चहा भेटेल आणि शोधायची पण गरज नाही. आपलं पनवेलचं ST stand आहे ना, त्याच्या जस्ट समोर आहे.
हे ST stand आहे.
चहा पण मस्त लागते, एक नंबर आहे. यांची चहा ना सर्वात जास्त गुळाची चहा लागते.
इथं चहा प्यायलो आणि आता निघूया घरी जायचा मार्ग. खूप टाइम झालाय. तर मित्रांनो, मी आताच घरी आलो आणि खूप टाइम झाला होता विसर्जनाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर काही चुकलं असेल तर समजून घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.